जोशी, जळगावहून आलो आहे. जागतिक पक्षी दिनाच्या निमित्ताने ही कविता लिहिली आहे. त्यावेळेला जागतिक पक्षी दिन होता त्या दिवशी आणि ही कविता चिमणी नावाची कविता आहे. ती मेरे नैना सावन भादो या गीताच्या चालीवर येते. चिमणी कधीची सोडून गेली आपुल्या ह्या पांखरा, माय जशी लेकरा. चिमणी कधीची सोडून गेली आपुल्या ह्या पांखरा, माय जशी लेकरा. रात्रंदिनी खपली पिल्लेही जपली, आज कशी झोपली माय जशी लोपली. पंखात झाकूनी या पाखरांना दिधला गोड उबारा, आपुल्या ह्या पांखरा, आपुल्या ह्या पांखरा. भयाण त्या वादळी पडली कधी ना बळी, वृक्ष ते मोठे तेथेची घरटे घेतियले बांधुनी, ठसले तयेच्या मनी. श्वासात भरुनी जगण्यात न्हावुनी घेतला तोची सहारा, आपुल्या ह्या पांखरा, आपुल्या ह्या पांखरा. चिमणी कधीची सोडून गेली आपुल्या ह्या पांखरा, माय जशी लेकरा, माय जशी लेकरा. आणि एक दलित समाजाच्या आशयाची कविता आहे थोडक्यात.